dharashiv Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे घरगुती साहित्यात सर्वांसाठी पौष्टिक असा बीटचा हलवा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बीटचा हलवा बनवण्यासाठी आपण साहित्य पाहूया. एक वाटी बीट घेतलेला आहे, स्वच्छ धुवून खिसून वरचं साल काढून घेतलेलं आहे. एक वाटी गूळ घेतलेला आहे, एक वाटी दूध, विलायची पावडर, तूप घेतलेलं आहे थोडंसं, बदाम आणि काजूचे तुकडे करून घेतलेले आहेत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. Bitacha halwa बनवण्यासाठी सर्वात आधी टाकणार आहे कढईमध्ये तूप आणि तूप टाकल्यानंतर आपण बीटा खिसलेलं बीट आहे ते परतून घेणार आहोत. खिसलेलं बीट तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचंय. आता टाकणार आहे याच्यामध्ये दूध, एक वाटी दूध टाकणार आहे. रक्तवाढीसाठी पौष्टिक असा पदार्थ आहे, नक्की एकदा ट्राय करून बघा. पाच मिनिटं झाकून ठेवणार आहे. पाच मिनिटानंतर आपण बघूया, दूध पूर्ण आटलेलं आहे आणि थोडंसं मऊ झालेलं आहे आता. आणि गूळ टाकल्यानंतर अजून चांगलं सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचंय. बीटाचा गुळाचा हलवा पौष्टिक असतो, त्यामुळे शक्यतो गूळ टाकूनच बनवा, पण तुम्हाला जसं आवडतंय तसं तुम्ही साखर सुद्धा टाकू शकताय. पाच मिनिटं मी झाकून ठेवणार आहे. आता तडका पळीमध्ये मी टाकणार आहे तूप थोडंसं आणि त्याच्यामध्ये काजू बदाम फ्राय करून घेणार आहे. फ्राय केलेले काजू बदाम मी टाकणार आहे आता हलव्यामध्ये आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे. एक पाच मिनिटात मस्त असा आपला Bitacha halwa तयार होतो. गुळाला पाणी सुटलेलं आहे, गुळाचं पाणी पूर्ण आटू द्यायचंय. पाच मिनिटानंतर बघूया आपण आपला हलवा तयार झालाय का. पाच मिनिटानंतर बघू शकताय आपला एकदम छान असा हलवा तयार झालेला आहे, मोकळा मोकळा. आता सगळ्यात शेवटी टाकणार आहे विलायची पावडर. विलायची पावडर टाकल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचंय चांगलं. तयार झालेला आहे कमी साहित्यात पौष्टिक असा Bitacha halwa. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.